स्नॅपचॅटवर प्रेम, मग शरीरसंबंध, तरुणाकडून अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी, पोलिसांनी आवळल्या मुसक्या. धुळे शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका अल्पवयीन मुलीचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या तरुणावर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी धुळे सायबर पोलिसांनी महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. धुळे शहरातील एका अल्पवयीन मुलीची एका एकवीस वर्षीय तरुणासोबत स्नॅपचॅटवरून ओळख झाली. या ओळखीचे रूपांतर नंतर प्रेमात झालं. या तरुणाने या अल्पवयीन मुलीला वेळोवेळी शहरातील एका नामांकित ओयोवर नेऊन त्या ठिकाणी तिच्यासोबत शरीरसंबंध प्रस्थापित केले. विशेष म्हणजे या तरुणाने आपल्याच मोबाईलमध्ये चित्रीकरण देखील केलं. या अल्पवयीन मुलीचे आणि या एकवीस वर्षीय तरुणाचे मधल्या काळात ब्रेकअप झाले. त्यानंतर त्याने तिला वारंवार तिचे अश्लील व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल करण्याची धमकी देखील दिली होती. तसेच तिच्याकडून वेळोवेळी पैशांची देखील मागणी केली होती. मात्र या तरुणाने इंस्टाग्रामवर अश्लील व्हिडिओ व्हायरल केले. त्यानंतर संबंधित तरुणीने वारंवार आत्महत्येचा प्रयत्न देखील केला. मात्र याबाबत तिच्या पालकांनी धुळे सायबर पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यानंतर संबंधित पोलिसांनी अवघ्या काही वेळातच या एकवीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलं. त्याच्यावर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या तरुणाने इंस्टाग्रामवर त्या मुलीच्या नावानेच फेक अकाउंट तयार करून व्हिडिओ व्हायरल केले असल्याची माहिती देखील समोर आली आहे. तसेच ज्या नामांकित ओयो हॉटेलवर नेऊन हा तरुण अल्पवयीन मुलीवर अत्याचार करीत होता, त्या हॉटेल चालकाविरुद्ध देखील पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. हॉटेल चालकाने अल्पवयीन मुलीचे I card न तपासता जास्तीचे पैसे देऊन त्यांना रूम उपलब्ध करून देत असल्याचा धक्कादायक प्रकार यातून समोर आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार धुळे जिल्ह्यात घटना उघडकीस आली आहे. एक अल्पवयीन मुलगी आणि एकवीस वर्षीय मुलाची स्नॅपचॅटद्वारे ओळख झाली होती. त्यानंतर काही काळ ते रिलेशनमध्ये होते. ते एका ओयो हॉटेलमध्ये जायचे. या मुलाने त्या मुलीचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढले होते. आता या प्रकरणी या तरुणास अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Dhule.